ग्रामदैवत शिवयोगी सिद्धराम सिद्धरामेश्वराची सोलापूर ते श्रीशैल पदयात्रा उद्या एक दिनांक तेरा तीन दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता श्री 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 एक हजार आठ जगद्गुरू मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी यांच्या शुभ हस्ते नंदीध्वजाची पूजा होऊन हे नंदीध्वज श्रीशैला मार्गस्थ होतील. शिवयोगी सिद्धरामेश्वर गेल्या हजारो वर्षापूर्वी मल्लिकार्जुनाला भेटण्यासाठी श्रीशैलला गेले होते. तसं योगायोग म्हणजे एकोणीसशे शहाण्णवला लिंगैक्य तपोरत्नम योगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी यांच्या आधिपत्याखाली पाच नंदीध्वज शिरशाला गेले होते. त्याच्यानंतर आज अठ्ठावीस वर्षांनी योगायोग आला आहे. तेव्हा मा माझे वडील लिंगैक्य आपलं लिंगैक्य शिवानंद हिर्याबू त्यांनी योगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामींच्या ह्यांच्या मार्गदर्शनाखाली तेव्हा नि नंदीध्वज निघाले होते. आणि योगायोग म्हणजे ह्या वर्षी सिद्धरामाची यात्रा तेरा तारखेला सुरुवात झाली आणि सु सिद्धारामात शिरशाला जायची तारीख ही तेरा तारीख निघाली. हा एक योगायोग आहे.
यात्रा किती दिवस चालणार आहे?
ही यात्रा ही यात्रा प सव्वीस दिवस चालणार आहे.
पदयात्रा ही किती दिवस चालणार आहे?
काय प्र
किती गावातून हे प प्रवेश पदयात्रा होणार आहे?
ही ज्या प्रत्येक गावात भक्त उत्साहाने स भक्तिभावाने सेवा करू लागले. आणि उद्या सकाळी या सोलापुरातील सर्व मानवाच्या उपस्थितीत सर्व नंदीद्वारकाच्या स उपस्थित उद्या सकाळी नऊ वाजता सिद्धेश्वर मंदिरातून पाच नंदीध्वज निघणार आहे. आणि हे नंदीध्वज सिद्धेश्वर मंदिर, पंचकट्टा, लक्ष्मी मार्केट, दत्त चौक, महालक्ष्मी दूध डेअरी, मसरे गल्ली, त्याच्यानंतर होटगी मठ, हिरेअब्बूवाडा, तिथून मल्लिकार्जुन मंदिर, तिथून सोनलगी सिद्धेश्वर मंदिर दुपारच्या विश्रांती आहे. सर्व नंदीध्वजधारक उद्या तयारीत आहे सर्व कधी शिरशासाठी. आणि सर्व भक्तांना एक कळकळी विनंती आहे, आपण सर्वांनी ही यात्रा कसं परवाच्या आपण यात्रा शांततेत पार पडलो तसं ही एक सिद्धरामेश्वरची एक महिन्याची यात्रा आपण सर्व भक्त मिळून ही यात्रा सुरळीत सुरळीत पार पाडू. आणि ह्या यात्रेमध्ये योगदंडसहित ही यात्रा निघणार आहे. सिद्धरामेश्वर हातातील योगदंड निघणार आहे.